या ठिकाणी अंबादास दानवे असतील किंवा विरोधी पक्षाच्या इतरही सदस्यांना माझं अतिशय प्रांजळपणे आव्हान आहे की त्यांनी पाहिजे ती चर्चा करावी. जे महत्त्वाचे विषय आहेत त्या विषयांवर त्यांना हवी ती चर्चा करावी. सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे. सरकार कुठली बाजू लपवून ठेवणार नाही. सरकार कुठेही मागे पुढे पाहणार नाही. मात्र विरोधकांनी केवळ राजकारण करायचं ठरवलं तर मग राजकीयच उत्तर मिळेल.
सर, पस्तीस हजार कोटीच्या पुरवणी मागण्या पस्तीस हजार कोटीच्या पुरवणी मागण्या आज मंजूर करण्यात आल्या.
भाऊ हिंदी में, भाऊ हिंदी में, ओबीसीचा वापर करते आणि नंतर फेकून देते असं विजय वडेट्टीवार म्हणताय आणि नाना पटोले म्हणतायत मला याचा चांगला अनुभव आहे.
एकूणच राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी हे कितपत योग्य आहे?
पस्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत, त्या लवकरच चर्चेनंतर मंजूर होतील. आपण जर बघितलं तर आपला अर्थसंकल्प सहा लाख कोटीपेक्षा मोठा आहे. जेव्हा आपला अर्थसंकल्प दोन अडीच लाख कोटीचा होता तेव्हाही आपण पंधरा हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्या होत्या. आणि विशेषतः जेव्हापासनं आपण नवीन अकाउंटिंग सिस्टीम सुरू केलेली आहे तेव्हापासनं पुरवणी मागण्यांची संख्या वाढलेली आहे. कारण पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो, आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पस्तीस हजार कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत, योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
सुधीर भाऊ बाबतीमध्ये माझा सुधीर भाऊ नाराज झालेले पाहायला मिळत विधानसभेच्या कामकाजात सहभागी होणार नाही अशी चर्चा सुरू आहे.
सर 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 विजय वडेट्टीवार म्हणतायत की भाजपा ही ओबीसीचा वापर करता आणि नंतर फेकून देते आणि नाना पटोले म्हणतायत की मला याचा अनुभव आहे, ओबीसीचा वापर करून
तुमची काही चर्चा झाली आहे का सुधीर भाऊ? सुधीर भाऊ बरोबर काही
पहिल्यांदा तर ओबीसीबद्दल बोलायचा काँग्रेसचा अधिकार नाही, कारण काँग्रेसच्या उभ्या जीवनामध्ये ओबीसींवर अन्याय करण्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसने काही केलं नाही.
फेकून दिला जातो.
महाराष्ट्रातलं ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाकरता अठ्ठेचाळीस जी आर हे आमच्या सरकारने काढले, मी आणि शिंदेसाहेब असताना. महाज्योतीची स्थापना असेल, बावन्न हॉस्टेल असतील, शिक्षणाची व्यवस्था असेल, पी एच डीची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहे. काँग्रेसला दाखवण्यासारखं एकही काम नाही. देशामध्ये देखील इतक्या वर्षांनंतर ओबीसी समाजाला त्या ठिकाणी संवैधानिक दर्जा हा मोदीजींनी दिला. जवळजवळ साठ पासष्ट वर्षानंतर मेडिकल ज्या ॲडमिशन आहेत त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण मोदी साहेबांनी दिलं आणि आजही आपण पाहू शकतो, मोदी साहेबांचं मंत्रिमंडळ असेल किंवा आमचं मंत्रिमंडळ असेल, सर्वाधिक ओबीसी मंत्री आमच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्षामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवारवर जो अन्याय होतो त्याबद्दलचा राग त्यांनी आमच्यावर काढू नये, त्यांनी तो योग्य ठिकाणी काढा. ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. गुरुभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही. हुसैन जी जिनका आज दुखद निधन हुआ है, तबले से अगर ताल दूर कर दी जाए तो जिस प्रकार की अवस्था होती, उसी प्रकार की अवस्था आज हमारे संगीत के क्षेत्र में तैयार हुई है.
गाड़ी
जाकिर हुसैन जी ने तीन पीढ़ियों को अपने महफिलों के माध्यम से संगीत से जोड़ा, उन्हें रिझाया, उन्हें एक प्रकार से मंत्रमुग्ध किया और तबले की दुनिया में जो भी तबला वादक होता है उसका एक ही लक्ष्य होता है कि मैं जाकिर हुसैन जी जैसा तबला बजा पाऊं, उनके जैसा तबला वादक बनूं. इस प्रकार की एक प्रतिमा उन्होंने तैयार की. हमारे तबले को एक वैश्विक स्वरूप जाकिर हुसैन जी ने दिया और मैं ऐसा मानता हूं कि उनके जाने से जो क्षति तैयार हुई है वो तो पूरी नहीं हो सकती, लेकिन उन्होंने इतने लोग तैयार किए हैं कि जो लोग उनकी विधा को और हमारे संगीत को ऐसे ही आगे बढ़ाते रहेंगे. मैं उन्हें विनम्र श्रद्धांजलि अर्पण करता हूं और उनके परिवार के दुख में हम सभी लोग शामिल हैं, उतना ही कहना चाहता हूं.